आहोत अनुजा इन्स्टिट्यूटमध्ये. आज आपण ममता मॅडमशी गप्पा मारणार आहोत. चला मग ममता मॅडमशी गप्पा मारू. नमस्कार मॅडम. मॅडम, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव ममता सुभाष गड्डम सासरचं आणि ममता विजयकुमार महंकाळ हे माहेरचं.
अच्छा, आणि तुमचं शिक्षण ह्याच्यातच झालंय का?
हो मॅडम, 12वी नंतर मी लग्नाच्या आधी डिप्लोमा केला फॅशन डिझायनिंगचा पुण्याला औंधमध्ये. आणि लग्नानंतर मी ITI केला ड्रेस मेकिंग पारनेरला.
अच्छा, आणि मग या अनुजा इन्स्टिट्यूटची तुम्हाला संकल्पना कशी करावीशी वाटली?
ॲक्च्युली मॅडम, म्हणजे लग्नाच्या आधी आमची परिस्थिती खूप चांगली होती. लग्न झाल्यानंतर काही जबाबदारी अंगावर पडल्या आणि माझ्या वडिलांचं गारमेंट होतं फॅशन डिझायनिंगचं, टेलरिंगचं वगैरे. तर त्यांची इच्छा होती की चार मुलींपैकी एकीने तरी आपला बिझनेस सांभाळायला पाहिजे. भावाने त्याच्यासाठी मला सपोर्ट केला आणि मग जबाबदारी अंगावर पडल्यानंतर मला कळायला लागलं की आपण दोन पैसे कमवणं करणं खूप गरजेचं आहे, कारण परिस्थिती आपल्याला सगळं काही शिकवते.
काहीतरी करायला पाहिजे.
मग त्यानंतर मी थोडंफार घरगुती क्लास चालू केले. त्यानंतर मग मला एका ठिकाणी असं कळलं की जनशिक्षण संस्था अहमदनगरमध्ये ते टीचरची गरज आहे ह्या क्षेत्रात. मी तिथं गेले. जनशिक्षण संस्था अहमदनगरमध्ये डायरेक्टर बाळासाहेब पवार सर होते. त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांनी मला जॉब ऑफर केली. मग तिथं मी 2007पासून कार्यरत म्हणजे शिक्षिका म्हणून करत होते. मग करता करता मला असं वाटलं की माझ्यासारखे खूप जण आहेत की ज्यांना कामाची गरज आहे, पैशाची गरज आहे, कारण एज्युकेशन जरी झालं तरी जॉब भेटत नाही.
बरोबर, आणि आता हीच परिस्थिती आहे.
हो, एज्युकेशन जरी किती हाय एज्युकेशन असलं तरी जॉब वगैरे नाही आहे. मग कमी शिकलेल्यांना पण काहीतरी फायदा व्हायला पाहिजे. मग तिथून मला थोडंसं डोक्यात आलं की आपण महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे, कारण चूल आणि मूल हे सगळंच करतात. त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे आपण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्या उद्देशाने माझ्या डोक्यात आलं की आपण काहीतरी करून महिलांना मग त्यामुळं मी अनुजा इन्स्टिट्यूटची स्थापना 22 जानेवारी 2016ला केली.
रोजगार मिळवून द्या. 2016.
हो.
ओके, आणि आता तुम्ही इथे काय काय शिकवता?
मॅडम, इथं आम्ही खूप प्रकारचे म्हणजे फॅशन डिझायनिंगमध्ये बेसिकपासून आम्ही सगळं घेतो की ज्यांना काहीच येत नाही त्यांना मशीन चालवण्यापासून सलवारचे प्रकार आहेत, साधी सलवार आहे, सेमी पटियाला, धोती, फुल पटियाला, प्लाझो, म्हणजे सलवारचे प्रकार आहेत, टॉपचे प्रकार आहेत, अस्तरचा टॉप आहे, कॉलरचा टॉप आहे, ए लाईन, ॲपल कट, स्लीवचे प्रकार आहे, वन पीस आहे, बलून फ्रॉक्स आहेत, ब्लाऊजचे सगळे प्रकार आहेत, नऊवारी साड्यांचा वर्कशॉप वगैरे.
नमस्कार, मी कल्याणी वंगा. माझं MCom झालेलं आहे आणि मॅडमकडं मी गेल्या 2 महिन्यापासून फॅशन डिझायनिंग हा कोर्स करत आहे. तर मॅडम मला अगदी मशीन चालवण्यापासून मॅडमने मला शिकवलेलं आहे. मला आधी काहीच येत नव्हतं, पण इच्छा होती फॅशन डिझायनिंग करावं, कारण की आता तर माहिती आहे सगळ्यांना किती रेट्स वाढलेले आहेत, शिवण्याचे फार रेट घेतात. म्हणलं जाऊ दे, नाही बिझनेस करता आला पण स्वतःच तरी करता येईल, घरी तरी कोणाचं तरी घेता येईल, त्या उद्देशाने मी इथं आले.
बरोबर, स्वतः शिवायला पाहिजे.
पण आता असं वाटतंय मॅडमकडे बघून की आपण पण एक बिझनेस करू शकतो, नाही का? कारण की मॅडम एवढं छान शिकवतात आणि इथलं वातावरण आहे एकदम फ्रेंडली वातावरण आहे. असं वाटत नाही की सुट्टी करावी, जाऊ नये, कंटाळा येत नाही. असं वाटतं नाही रोजच जावं आणि मस्त वाटतं. आणि शिवाय हा टॉपही मी शिवलेला आहे, हा ॲपल कट टॉप आहे. हे बघा.
मी उषा आव्हाड. माझं शिक्षण कमी झालेलं आहे, पण तरी मॅडमकडे आल्यामुळे भरपूर फायदा झाला मला, कारण स्वतःच्या पायावरती मी आज उभी आहे.
आणि तुम्ही किती महिन्यापासून इथे आहात?
मी पहिल्यांदा 6 वर्षापूर्वी मॅडमकडे अनुजा इन्स्टिट्यूटमध्ये क्लास केला होता आणि आत्ता पण सुद्धा येते, कारण इथे यावं आवड आहे.
आवड आवड. आणि तुम्ही आतापर्यंत इथे काय काय शिकलात आणि काय काय आता तुम्ही घरी काही ड्रेस वगैरे घेता का?
हो, ड्रेस, ब्लाऊज म्हणजे सर्व काही घेते.
तुमच्या महिलेचं नाव काही सांगायचं आहे?
मी गीता सातपुते, राहायला केडगावला आहे. मला टेलरिंगची आवड आहे, पण माझा थोडा डाऊटफुली स्वभाव आहे की मला माझ्या शंकांचं निरसन होत नाही.
हां.
तर म्हणजे खूप बारीक बारीक गोष्टी असतात. तर इथं आल्यानंतर मला मॅडमचं शिकवणं खूप आवडलं आणि माझ्या सगळ्या शंकांचं निरसन व्हायला लागलं. आणि मी धन्यवाद देईन मॅडमला की मॅडमनी हा क्लास सुरू केला आणि खूप लांब लांबच्या खेडेगावातून इथं लेडीज आलेल्या आहेत. तर इतक्या निरागस आहेत सगळ्या मैत्रिणी की मी हे विसरू शकत नाही. आणि असं वाटतं की हा क्लास संपूच नाही, हा क्लास चालूच राहावा. मी 2 महिन्यापासून इथं ट्रेनिंग घेते आणि खूप छान वाटतं. आणि मी माझ्या बरोबर 2 मैत्रिणींना घेऊन येते, तर त्यांचाही उत्साह खूप वाढलाय.
अच्छा.
एक वाटतं की म्हणजे पैसा कमवणं म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण मग असं वाटतं की नोकरी तर नाहीये आणि प्रत्येक बाईला घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळून या गोष्टी शक्य पण नाहीये.
हं.
पण असं वाटतं की नाही का की सुरुवातीला पैसा कमावण्यापेक्षा पैसा कसा वाचवता येईल. पूर्वीच्या बायका तशाच होत्या, त्यांच्याकडे खूप पैसा असायचा का तर त्या वाचवत होत्या.
बरोबर.
तर ह्या टेलरिंग इन्स्टिट्यूटमुळे एक कल्पना ती आली, तो कॉन्फिडन्स आला की हो, कमीत कमी पैसा वाचवायची सुरुवात आपण करू शकतो आणि तीच आपली खरी कमाई असेल.
बरोबर.
आणि तो एक इथून पुढे मॅडमचाच आदर्श घेऊन नक्कीच भविष्यामध्ये मी स्वतःचं एक इन्स्टिट्यूट उभं करू शकेल. आणि मॅडम, आम्ही तुमचे साथ सोडणार नाही.
मी क्लास करत होते तेव्हा मी हा ड्रेस शिवलेला आहे आणि पहिल्यांदा चुकन म्हणून अशी भीती असते, त्याच्यामुळं खर्च करायला मन नको म्हणतं. आणि हा एकदम यूज केलेल्या साडीचा वन पीस शिवला आणि आज कोणालाच विश्वास होत नाही की ही साडीपासून शिवलेला वन पीस आहे. याच्यामध्ये स्लीव्ज आहेत, अम्ब्रेला स्लीव्ज, बाहीला डिझाईन आहे, कट स्लीव्ज म्हणतात. पूर्ण घेरही अगदी सुंदर आहे आणि हा मी शिकत असताना शिवलेला आहे असं मला आज बघितलं की विश्वास होत नाही, पण हा सर्वांना खूप आवडला. आणि या वन पीस बघितल्यानंतर मला बऱ्याचशा ऑर्डरही आल्या आणि त्याही अगदी जुन्या साड्या आहेत आणि आता साड्या वापरायला नको म्हणता, मग त्याचा असं नवीन यूज करता येतो म्हणून माझ्याकडे हा बघून भरपूर ऑर्डर आल्या.
हा ड्रेस मी शिवला आहे आणि आईच्या जुन्या साडीपासून शिवून हा ड्रेस मी बनवला आहे आणि सध्या ह्याचा ट्रेंड पण चालू आहे, तर छान वाटतं शिवून.